नमस्कार एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे पुसद येथील जाहीर सभेदरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना आली भोवळ यवतमाळ वाशिम लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार सौ राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी पुसद येथे आले असता उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करीत असताना उन्हाचा पारा खूप जास्त असल्यामुळे नितीन गडकरी यांना चक्कर आली त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी तात्काळ त्यांना पकडल्यामुळे पुढील अनर्थ टळला यवतमाळ वाशिम लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील होणाऱ्या निवडणुकीच्या प्रचारासाठी ते पुसद येथे आले होते भाषणादरम्यान त्यांना भोवळ आली सुरक्षा रक्षक व महायुतीच्या नेत्यांनी तात्काळ त्यांना पकडल्यामुळे पुढील अनर्थ टळला थोडा वेळ आराम करून परत त्यांनी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करून सौ राजश्री पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन केले आहे आणि मर्सिडीज पेक्षाही पण चांगली आहे त्या गाडीचं नाव आहे मिराई मिराई म्हणजे भविष्य आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांनी गहू तांदूळ ज्वारी मका याच्याबरोबर हवाई इंधन डांबर त्याचबरोबर पेट्रोल डिझेलचा पर्याय असणारं इथेनॉल आणि सी एन जी हा कसा तयार करता येईल याच्या धोरणाला आपण मान्यता दिली आहे आणि मोठ्या प्रमाणावर देशात आता याचं उत्पादन सुरू झालेलं आहे आपलं सोळा लाख कोटी रुपयाचा आयात आहे इम्पोर्ट आहे हे सोळा लाख कोटी रुपये जर शेतकऱ्यांच्या खिशात गेले तर गावं समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही अनेक साखर कारखाने जे आहेत तुमच्याही भागात ठोंबरे साहेबांनी बगासपासून सी ए तयार करायचाही उद्योग टाकला आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये केवळ अन्नधान्यावर अवलंबून न राहता शेतकरी ऊर्जादाता इंधनदाता हवाई इंधनदाता हा कसा होईल याचं धोरण आमच्या सरकारने तयार केलेला आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये गावं समृद्ध संपन्न होतील जे सोळा लाख कोटी रुपये आपण इम्पोर्ट करतो त्याच्याऐवजी हा सगळा पैसा हा शेतकऱ्यांच्या घरात जाईल आणि स्मार्ट सिटी नाही तर स्मार्ट विलेजेस तयार होतील आणि तरुण मुलाला जो शेतकऱ्याचा आहे त्याला आपल्या गावात रोजगार मिळेल आणि गावं समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही हे धोरण सरकारने स्वीकारलेलं आहे एकीकडे सिंचनाच्या सुविधा वाढवणं विशेषतः आपल्या महाराष्ट्रामधले जे सिंचन प्रकल्प बंद पडले होते त्या प्रकल्पाकरता त्या काळामध्ये मी वॉटर रिसोर्सेस मंत्री असताना भरपूर पैसे दिले विशेषतः प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेमध्ये विदर्भाकरता अकरा हजार सातशे अठ्ठावीस कोटी रुपयाचे सात प्रकल्पाकरता निधी दिला बेमळा प्रकल्पाला एक लाख चौतीस कोटी रुपये दिले आणि बळीराजा जलसंजनी योजनेमध्ये नऊ हजार तीनशे पाच कोटीचे एकोणसत्तर प्रकल्प आपण यवतमाळ जिल्ह्यात विदर्भाला दिले आणि यवतमाळ जिल्ह्यात खरडा पोची आंबेझरी मैदापूर कोहळ अमळापूर व इतर आठ प्रकल्पाकरता चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये दिले मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की एकीकडे जलसंवर्धनाचा जो कार्यक्रम सुधाकर नाईकांनी सुरू केला त्याची मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी करणं दुसरीकडे लहान मध्यम आणि मोठे, मोठे प्रकल्प पूर्ण करणं आणि आपल्या इथलं सिंचनाचं पर्सेंटेज आपण जवळपास साठ टक्क्याच्या वरती नेणं आणि ते जर नेला आणि उत्पादन वाढवलं तर आपल्या शेतात गावात क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून भारत सरकारने मोदीजींच्या नेतृत्वाखाली हे जे नवीन धोरण स्वीकारलेलं आहे त्याचे परिणाम दिसायला सुरुवात झालेली आहे ही गोष्ट खरी आहे की केवळ मका ज्वारी गहू तांदूळ लावून काही आपलं भविष्य बदलू शकत नाही आणि त्याचबरोबर अजून एक विनंती मी आपल्याला करणार आहे आपण विदर्भ आणि मराठवाड्याकरता मदर डेअरी नागपूरला आणली मदर डेअरीचा साडेचारशे कोटी रुपयाचा प्रकल्प सुरू होतो आहे आणि आपण चाळीस लाख लिटर दूध विदर्भातलंच घेणार आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दुधाचं देखील उत्पादन वाढवणं याकरता आपण प्रयत्न केला बावन साली आपल्या इथून गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली होती ती गाय साठ लिटर दूध देते त्याचा तिचा जो गुल होता सांड होता त्याचा सिमेंट सांडून आपण विदर्भात आरवी भागामध्ये मा दिवेसाहेब माझ्यावर काम करतात त्यांच्याकडे तिथल्या गाईला दिलं आणि आठ गोऱ्या झाल्या आणि आता चार गोरे झाले आणि आता आपण असं तंत्रज्ञान विकसित केलं आहे की बेटी बचाव अभियान जसं करतो तसं आता गाईमध्ये हंड्रेड पर्सेंट गोरीच होईल गोरा होणार नाही आणि दोन लिटरच्या गायीला जसं टेस्ट्यूब बेबी आहे तसं एम्ब्रिओ ट्रान्स्फर ही योजना आणली नागपूरला व्हेटनरी युनिव्हर्सिटी सेंटर सुरू केलं दुसरं सेंटर पवारसाहेबांनी बारामतीत सुरू केलं आणि तिसरं सांगलीमध्ये चितळे डेअरीने सुरू केलं आणि या तिन्ही सेंटरचं उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली आणि आता हळूहळू आपली एक एक गाय ही देशी गाय वीस लिटरची होईल दुधाचा महापूर आपण येणाऱ्या काळात निर्माण करू आणि त्यामुळे दुधाच्या उत्पादनामुळे शेतकरी निश्चितपणे समृद्धाने संपन्न होणार आहे सिंचनाच्या सुविधा दुधाच्या बरोबर पोल्ट्री आणि जसं गोट तसा फार्म आहे तसं काऊ फार्मचा विकास आणि ऑर्गॅनिक फार्मिंग याला विशेष रूपाने प्राधान्य दिलेलं आहे मला विश्वास आहे की जो धोरणा मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने आखलेली आहे त्याचे परिणाम आता दिसायला नक्कीच सुरुवात होईल आणि नक्कीच गावं समृद्ध संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून ही जी काही साठ वर्षाची जी धोरणं होती ती आता बदललेली आहे आणि बदलत्या धोरणामुळे गाव गरीब मजदूर शेतकरी याचं कल्याण कसं होईल गावं समृद्ध संपन्न कसे होतील याच्या आधारावर आपण विचार केलेला आहे मला विश्वास आहे की आपल्या यवतमाळ जिल्ह्यात देखील यात मागे राहणार नाही आणि पुसत देखील मागे राहणार नाही आणि म्हणून हा विकास करायचा असेल तर आपल्याला मोदी साहेबाच्या नेतृत्वाखाली एन डी एचं सरकार आणलं पाहिजे आणि ते जर सरकार आणायचं असेल तर राजश्रीताईंनी आत्ताच या ठिकाणी भाषण केलं मी त्यांच्या गोदावरी क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटीत गेलो होतो त्या देशात ठिकठिकाणी त्यांनी शाखा उघडल्या महिला बचत गटामध्ये चांगलं काम केलं अतिशय कर्तृत्वान आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या इथल्याच भूमीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांच्याजवळ कार्य आणि कर्तृत्वामध्ये नेतृत्वाचे गुण आहेत आणि म्हणून त्यांना आपण या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे एक अतिशय उत्तम कर्तृत्वान शेतकऱ्यांचे प्रश्न समजणारी आणि महिलांकरता बचत गटाच्या माध्यमातून उत्तम काम करणारी आणि सहकार क्षेत्रात उत्तम काम करणारी अशी त्यांची प्रतिमा आहे आणि मला विश्वास आहे की लोकसभेमध्ये यवतमाळ जिल्ह्याचा आवाज बुलंद केल्याशिवाय त्या राहणार नाही असा मला पूर्ण विश्वास आहे म्हणून आपण सगळ्यांनी त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती करतो बाण त्यांचं चिन्ह आहे आणि आपण त्यांना नक्की विजयी कराल असा विश्वास व्यक्त करतो आणि आपण मला या ठिकाणी थोडा वेळ मला आराम करून मी आलो कारण उन्हामध्ये हेलिकॉप्टरचे पण ए सी बंद होता इथेही हवा नव्हती आणि टेम्परेचर खूप जास्त असल्यामुळे थोडा मला त्रास झाला त्यामुळे मी आपली क्षमा मागतो आणि पुन्हा एकदा राजश्रीताईंना विजयी करावं असं आवाहन करून माझं बोलणं संपवतो धन्यवाद नमस्कार माझ्या बरोबर जोरात म्हणा भारत माता की भारत माता की भारत माता की नमस्कार बातमीला लाईक करा कॉमेंट करा शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा